हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रात्री भेटणारी ती. पुण्यातला सिद्धार्थ, वय 25, एका IT कंपनीत नोकरी करत असतो. दिवसभर कोडिंग, मीटिंग्स, डेडलाईन्स आणि रात्री एकटेपण. त्याच्या आयुष्यात काहीतरी अपूर्ण होतं. ते म्हणजे त्याचं पहिलं प्रेम. 2 वर्षांपूर्वी कॉलेजमधली त्याची मैत्रीण आर्या एका भयान अपघातात मरण पावली होती. सिद्धार्थ कोसळला होता. पण वेळेनं जखमा भरल्या होत्या, किमान त्याला तसं वाटत होतं. एके रात्री तो ऑफिसमधून उशिरा घरी जाताना लक्षात आलं, समोरच्या रस्त्यावरून एक मुलगी चाललीय. लांबसडक केस, पांढरा सलवार टॉप, हातात छोटी बॅग. तिचा चेहरा दिव्याच्या प्रकाशात क्षणभर चमकला आणि सिद्धार्थ थबकला. इतकी सुंदर मुलगी रात्री 12 वाजता एकटी कशी चाललीय? त्याने मनात विचारलं. नकळत पाय तिच्या दिशेने वळले. ती वळून हसली आणि ते हसू त्याला पहिल्याच भेटीत भुरळ घालणारं होतं. "हाय," ती मंद आवाजात म्हणाली. "हाय. रात्री एकटी का चालली आहेस?" सिद्धार्थने विचारलं. ती हलकंसं स्मित करत म्हणाली, "मलाही झोप येत नाही, चालायला आवडतं." त्या क्षणापासून त्यांच्या रात्रीच्या भेटी सुरू झाल्या. दररोज 12 वाजता ते भेटत, रस्त्याच्या कोपऱ्यावरच्या जुन्या झाडाजवळ. तिचं नाव अन्वी. पहिल्या भेटीनंतर काही आठवड्यांतच सिद्धार्थ अन्वीवर वेड्यासारखा प्रेम करू लागला. पण एक गोष्ट त्याच्या लक्षात यायची. अन्वी कधीच दिवसा भेटत नव्हती. "अन्वी, आपण दिवसा भेटूया का एखाद्या कॅफेत?" तो विचारायचा. पण ती हलकं हसून म्हणायची, "दिवस माझ्यासाठी नाही सिद्धार्थ." त्याला हे वाक्य खटकायचं. ती मोबाईल वापरत नव्हती, तिच्याकडे सोशल मीडिया अकाउंट्स नव्हते. त्याने कधीच तिचं घर पाहिलं नव्हतं. एके रात्री त्याने ठरवलं, आज मी अन्वीचा पाठलाग करणारच. त्या रात्री अन्वी आली, नेहमीसारखं हसली, पण घरी परतताना सिद्धार्थ तिच्या मागे गेला.
ती जुना पूल पार करत होती. पण पुलाच्या मधोमध ती अचानक गायब झाली. सिद्धार्थ थक्क झाला. तो रात्रभर तिथेच उभा राहिला, पण ती दिसलीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा तिथे गेला आणि तिथे जाऊन त्याला एक बातमी समजली. या पुलावर 2 वर्षांपूर्वी अपघातात एक मुलगी मृत्युमुखी पडली होती. तिचं नाव होतं अन्वी कुलकर्णी. सिद्धार्थच्या पायाखालची जमीन सरकली. नाही, हे शक्य नाही. अन्वी जिवंत आहे. काल रात्री भेटली ती मला. त्या दिवशी तो तिच्या नावाचा शोध घेऊ लागला. लोकांकडून चौकशी केली. एका वयोवृद्ध महिलेनं सांगितलं, बाळा, ती मुलगी ह्याच पुलावरून खाली पडली होती. अंधारात वाचवायला कोणी आलंच नाही. अजूनही लोक म्हणतात, मध्यरात्री तिचं भूत इथे दिसतं. सिद्धार्थच्या अंगावर शहारे आले. पण त्याच्या मनाला विश्वास बसत नव्हता. रात्री तो पुन्हा तिथे गेला. नेमक्या ठरलेल्या वेळेला अन्वी आली. अन्वी, हे खरं आहे का? त्याचे डोळे पाणावले. ती मंद स्मित करत म्हणाली, सिद्धार्थ, मी खरी आहे. पण तुझ्यासाठी नाही. माझं शरीर नाही, फक्त माझं अस्तित्व आहे. सिद्धार्थ हादरला. ती पुढे म्हणाली, मी माझ्या पहिल्या प्रेमाला भेटायला परत आले. पण मला माहीत नव्हतं की तू मला विसरशील. सिद्धार्थच्या गालांवर अश्रू वाहू लागले. मी कधी विसरलो नाही अन्वी. मी आजही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. त्या रात्री पहाटेपर्यंत ते दोघं बोलत राहिले. त्यानं तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हातातून फक्त थंड हवा गेली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. मला आता जावं लागेल सिद्धार्थ. प्रत्येक अपूर्ण प्रेमाला शेवट मिळतो. आपल्याला हाच शेवट स्वीकारावा लागेल. नाही अन्वी, मला सोडून जाऊ नकोस. तो ओरडला, पण तिचं अस्तित्व हळूहळू हवेत विरून गेलं. त्या रात्रीनंतर सिद्धार्थ कधीच तिला भेटला नाही. पण त्याच्या आयुष्यात बदल झाला होता. तो रात्रीच्या आकाशाकडे बघायचा आणि हलकंसं स्मित करायचा. त्याला माहीत होतं, अन्वी त्याच्यावर आजही तितकंच प्रेम करते, फक्त वेगळ्या जगातून.
या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की कधी कधी काही नाती अपूर्ण राहतात, पण तीच अपूर्णता आयुष्याला वेगळा अर्थ देते. प्रेमाचं अस्तित्व शरीरावर नाही, ते आत्म्यावर असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.